नमस्कार, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही प्रॉपर्टी आपली बार्शी रोड बिडवे कॉलेजच्या साईडला असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. पत्र्याच्या कारखान्यापासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. या ठिकाणी आता आपण या प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. बाहेरील व्ह्यू तुम्ही पाहू शकता. या प्रॉपर्टीची दिशा ही पूर्व दिशा आहे मित्रांनो. या ठिकाणी त्यांनी हा पार्किंगचा स्पेस सोडलेला आहे, सेपरेट बोरवेल दिलेला आहे आणि याच्या साईडला त्यांनी युटिलिटी स्पेससाठी जागा पण सोडलेली आहे. नळ कनेक्शन पण या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण हा पार्किंगचा स्पेस पाहिलेला आहे. आता आपण फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू पाहणार आहोत आणि या रो हाऊसची विशेषता म्हणजे बाहेरील साईडनी त्यांनी सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी ह्या पायऱ्या दिलेल्या आहेत मित्रांनो. या ठिकाणी आता आपण या फर्स्ट फ्लोअरमध्ये आलेलो आहोत. हे आता आपण हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. दहा बाय बारा अशी या हॉलची साईज आहे. व्हेंटिलेशनसाठी समोरच्या साईडला विंडो आहे. छान असा कलर दिलेला आहे. तसेच या हॉलला त्यांनी छान अशी पी यू पी पण केलेली आहे मित्रांनो. या हॉल नंतर आता आपण या हॉलच्या साईडलाच त्यांनी किचन दिलेलं आहे. या ठिकाणी आता आपण या किचनला आलेलो आहोत. किचन एल शेपमध्ये दिलेलं आहे. समोरच्या साईडला विंडो व्हेंटिलेशनसाठी दिलेली आहे आणि किचनच्या साईडलाच देवघरासाठी त्यांनी जागा पण सोडलेली आहे मित्रांनो. या किचनसाठी त्यांनी कबोर्ड केलेले आहेत, प्लस त्यांनी लेंटेन पण दिलेले आहे. छान असं या किचनला त्यांनी बनवलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण ह्या किचनचा व्ह्यू पाहिलेला आहे. किचन नंतर समोरच्या साईडला त्यांनी एक रूम दिलेली आहे. ही फर्स्ट फ्लोअर आहे मित्रांनो. या ठिकाणी फर्स्ट फ्लोअरला त्यांनी वन बी एच के दिलेले आहे. समोरच्या साईडला या हॉलमधूनच टॉयलेट आणि बाथरूम दिलेले आहे. हे आता आपण फर्स्ट रूम पाहत आहोत. या फर्स्ट फ्लोअरची फर्स्ट रूम आपण पाहत आहोत. या आपण रूमला त्यांनी छान असा कलर दिलेला आहे, व्हेंटिलेशनचा विचार केलेला आहे आणि याला लगतच हॉलमध्येच त्यांनी टॉयलेट आणि बाथरूम दिले. चला तर आता आपण त्या टॉयलेट आणि बाथरूमचा व्ह्यू पाहूयात मित्रांनो. हे झाला फर्स्ट फ्लोअर मित्रांनो. या ठिकाणी या प्रॉपर्टीची किंमत हे ओनर अठ्ठावन्न लाख रुपये सांगत आहे. ती किंमत नेगोशिएबल किंमत असेल मित्रांनो. प्रत्यक्षात व्हिजिट करून आपण तुम्हाला या प्रॉपर्टीबद्दल सविस्तर माहिती देणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी आता आपण हा किचन आणि हॉल आणि एक बेडरूम पाहिली आता मित्रांनो. आता आपण सेकंड फ्लोअरला जाणार आहोत. सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी त्यांनी बाहेरील साईडनी पायऱ्या दिलेल्या आहेत. सेम प्लॅन सेकंड फ्लोअरला त्यांनी दिलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला बार्शी रोडला यावे लागेल. बार्शी रोडपासून अगदी बिडवे कॉलेजच्या बॅक साईडला असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. रोडपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. ह्यात आपण सेकंड फ्लोअरला आलेलो आहोत. सेकंड फ्लोअरला ही फर्स्ट बेडरूम पाहत आहोत. सेम प्लॅन आहे मित्रांनो. या ठिकाणी हा मोठ्या साईजमध्ये त्यांनी हा हॉल दिलेला आहे सेकंड फ्लोअरला आणि या साईडलाच त्यांनी समोरच्या साईडला रूम दिलेली आहे, जे की फर्स्ट फ्लोअरला किचन होतं, या ठिकाणी त्यांनी रूम दिलेली आहे. या ठिकाणी हे आपण रूम पाहू शकता आणि या रूमला समोरच्या साईडला त्यांनी गॅलरीचा स्पेस दिलेला आहे. व्हेंटिलेशनयुक्त ही रूम आहे मित्रांनो. छान असा एरिया आहे आणि बार्शी रोडपासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी हा आजूबाजूचा एरिया पाहू शकता. ही गॅलरीचा त्यांनी स्पेस दिलेला आहे. एकदम बिडवे कॉलेजच्या साईडलाच असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आपल्या चॅनलशी संपर्क साधू शकता. तसेच तुमच्या नातेवाईकांची पण प्रॉपर्टी संदर्भात आमच्याबद्दल माहिती तुम्ही देऊ शकता मित्रांनो. या ठिकाणी आता आपण हे सेकंड फ्लोअरचा फर्स्ट फ्लोअरला असलेला सेम व्ह्यू आहे मित्रांनो. हे पण आपण हे रूम पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो, आता आपण अशाच नवनवीन प्रॉपर्टीची व्हिडिओ घेऊन असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या ऑफिसला व्हिजिटही करायला विसरू नका. आमच्या ऑफिसचा पत्ता संजय क्वालिटी हॉटेल, बार्शी रोड, काळगी हॉस्पिटलच्या शेजारी आहे मित्रांनो.